shreeswamismarth. पितृदोषांमुळे अनेक समस्या निर्माण होतात, तर कोणत्या आहेत त्या समस्या आज आपण जाणून घेऊया. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मिळेल आणि पितृदोषांपासून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या परिवारावरचे, तुमच्या घरावरचे सर्व संकट दूर होतील. तर चला जाणून घेऊया. दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तर चला जाणून घेऊया कुठल्या आहेत त्या गोष्टी ज्या पितृदोषांमुळे निर्माण होतात. मुलं बाळ होत नाही किंवा झालेच तर जन्माला आलेलं मूल मंद, अपंग होतात. बऱ्याचदा मूल जन्माला येताच मृत्यू पावते. नोकरी, व्यवसाय, उद्योगधंदा यामध्ये नुकसान होते. कुटुंबात छोट्या छोट्या गोष्टीवरून मोठमोठे वाद होतात. घरात सतत कोणी ना कोणी आजारी राहते, दवाखाना सुटत नाही, पैशाचे नुकसान होते. विवाह जुळण्यास अडथळे निर्माण होतात. लग्न झाल्यानंतरही वैवाहिक जीवनात सुख मिळत नाही, घटस्फोटसारखी परिस्थिती निर्माण होते. अपघात होण्याचा धोका वाढतो. प्रत्येक शुभ व मंगल कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने विघ्न, अडथळे निर्माण होतात. घरातील कर्ता व्यक्ती सतत मानसिक तणावाखाली राहतो. पितृदोष का लागतो? पितृदोषाचे कारणे तर चला जाणून घेऊया. घरातील एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचे अंतिम संस्कार व्यवस्थित न झाल्यास किंवा अकाल मृत्यू झाल्यास कुटुंबाला पितृदोष लागतो. पितृदोष पिढ्यानपिढ्या चालूच राहतो. पितृदोष नष्ट करण्यासाठी, दूर करण्यासाठी हे सोपे उपाय करा. पितरांचे फोटो घरात दक्षिण भिंतीवर लावावे. त्यांना रोज फुलांचा हार घालून स्मरण करावे. पिंपळाला जल, फुले, अक्षदा, दूध, गंगाजल आणि काळे तीळ अर्पण करून पितरांना मोक्ष मिळावा म्हणून प्रार्थना करावी. दर अमावस्येला आणि पितृपक्षातील 14 दिवस संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला पितरांचे स्मरण करीत तेलाचा दिवा लावावा. गरीब मुलींचे विवाह लावणे किंवा त्यांच्या लग्नात मदत करणे हा पितृदोष दूर करण्याचा प्रभावी उत्तम उपाय आहे. पूर्वजांच्या मृत्यूच्या तिथीला ब्राह्मणांना जेवू घालावे, तसेच परिस्थितीनुसार दान करावे. दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि शेजारचे बेल आयकॉन बटन अवश्य दाबा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत.